हा डाव मी जिंकलो आहे.
हा डाव तू जिंकलेला आहे.
आता डाव मी टाकणार आहे.
टाक बघू परमेश्वरा, जरा जरा डाव उलटा पडू दे, एकदा काम असला होऊ दे, माझी बास मी मोकळी झाली. हा डाव मी जिंकलेला आहे.
हो, एक डाव मी जिंकलोय, एक डाव आपण जिंकलात.
आता तू माझ्या हातून सुटणार नाही.
आता एक डाव शिल्लक आहे, तो डाव आपण टाकावा म्हणजे झाला.
एक वेळ अजून विचारते, माझ्याबरोबर प्रेम संगम करतो का नाही?
नाही नाही, शिल्लक असणारा डाव आपण खेळावा, त्याच्यानंतर पुढे काय असेल ते पाहू.
नाही ना, तुझं मरण जवळ आलं.
परमेश्वरा, माझ्या हाक ऐकलीस. आज या चोरट्याच्या डावामध्ये यश दिलं, मला जीवदान दिलं. आपल्या मुखातून शब्द गेला की जे मागेल ते भेटेल म्हणून, आणि माझी काया सुवर्णाची करे. मला वचन द्या अगोदर.
तुझ्याकडे काही चूक नाही, माझाच उलट पालट फिरलेला आहे.
ते काही असो, पण मी जिंकलोय, मला जे पाहिजे ते मागणार आहे.
बहुतेक
मला वचन दे.
फक्त देवाला ही मान्य नसावं असं मला वाटते या.
हो,
तर मी प्रयत्न केला पण त्यात मी असफल झाले. तुला मी वचन देते.
एक लक्षात ठेवा, हे वचन काय घेतलं आहे.
हा
आजपासून मी हे आपल्यावरती जीवा पाड प्रेम करतो आहे. ते कोणतं? तर माया लेकराचं प्रेम.
कोणतं प्रेम कर?
आजपासून तू माझी आई आहेस. माझ्यावरती वेळ संकट आला तर माझ्या संकटासाठी तू धावून यायला हवं.
अरे कशाला आज एकदा नवरा बायकोचं प्रेम कर की झाली मोकळी मी.
ते चालणार नाही.
हा लय दिवस झाला मला काय नाही, अशीच बोंबलं जंगलात फिरते.
मला वचन दिलं आहे त्या पद्धतीनं माझी सुवर्णाची काया कर.
हा
या ठिकाणी थांब. कुठं आहे अमृत कुंड?
जा पाठीमागं जा, अमृतकुंड आहे, त्या अमृतकुंडात आंघोळ कर, तुझी सुवर्णाचे काय होईल. आला भयंकर प्रयत्न केला पण त्यात काही जमलं नाही. आता किशन तात्या तर कुठे गेला, त्याला तर मोकळा करावा, त्याला बी लय दिवस झालं काही नाही. काय आला का रे? चल हे ये, आलाच का? आलाच का?
खरोखर धन्य आहे, कारण मुखातून गेलेला शब्द पाळला.
आजपासून
माझी सर्व काया सुवर्णाची झाली आहे.
ठीक आहे, माझा तुला आशीर्वाद आहे.
काय हरकत नाही.
राक्षसीनं बोलले तेव्हा मुलग्याला राक्षसीनं बोल मुलगाला यश तरी व्हाल श्री हात दिला गदी गादी.
माझ्या राम सावया राम राम माझी चल दाजी गाजी जी गाजी जी दाजी जी.
यश तरी व्हाल श्री हात दिला गदी गादी.
माझ्या राम रे राम दाजी चल दाजी गाजी जी गाजी जी दाजी जी.
अखंड माझा तुला आशीर्वाद आहे.
काय हरकत नाही,
काय तसाच प्रसंग आला तर माझ्या तोंड कर, मी तिथे हजर आहे.
काय हरकत नाही. या आपण परमेश्वरा, खरंच तुझी आघात लिलाय. अरे मी माझं राष्ट्र सोडून आलो, पण हे काय वैभव मिळालं. पण सूर्य अस्ताला गेलेला आहे. अंधार होण्याच्या अगोदर समोर शहर दिसतं, त्या शहरामध्ये आपण जावं आणि त्या ठिकाणी मुक्काम करावा म्हणजे झाला. आणि उद्या सकाळी उठल्याच्या नंतर पुढचा प्रवास आपण चालू करावा, जाव म्हणजे झालं.
दया क्षमा शांती तिथे भगवंताची वस्ती. या म्हणेला अनुसरून हे आमचं राष्ट्र कसं सत्वशील आहे. जिकडं तिकडं आनंद आनंद, दानधर्म, भजन कीर्तन हे सगळं चालू असतं. परंतु आमच्या पोटी एक कन्यारत्न आहे, त्यांची आम्हाला फार चिंता आहे. परंतु एकटाच बडबडतोय मी. अरे पारेकरी, ए साहेब, येता येता काय बडबडला हो तुम्ही?
आमच्या दोघांचा विचार चाललाय, त्यात तुम्ही हाक मारली.
असं असं, वा वा.
काय विषय?
अरे आपल्या राष्ट्रात काय चाललंय काय नाही त्याची काही खबर बातमी दिली नाही.
अहो राष्ट्र आपलं सुखी आहे, ग्रंथ पारायण चालू आहे, नगरी सुखी आहे आपली, काय चिंता करायची काय गरज नाही.
असं, वा वा,
अहो तुमच्या नावाचं तर लय जय जय कराय महाराजे.
काय सांगतोयस?
अहो तर सगळीकडे भजन पूजन कीर्तन दान धर्म करणारे राजे, गोरगरिबाची व्यथा जाणून घेणारे राजे.
बर, अरे वा वा वा.
कशाचं काय आहे?
दुसरी माणसं,
दुसरे तुमच्या पुढे दुसरे राजे कशाचे काय आहे?
दुसरी माणसं,
पारेकरी जरा विश्लेषण करून सांगा जरा.
गोरगरिबाला दानधर्म करणारे, गोरगरिबाची व्यथा जाणून घेणारे, आमची मुलं बाळ सांभाळणारे, कशाचं काय आहे?
हो बरोबर, हो.
हा थांबा.
काय रे, कशाचं काय म्हणजे रे, कशाचं काय म्हणजे आमच्या राष्ट्रात काहीच नाही का?
अहो दुसरी माणसं दुसरी माणसं तुमच्यासारखी अशी शूर नाहीत असं म्हणायचं होतं आम्हाला.
हा अला का ही दिसायला वाळलं दिसते पण हनते नाही बार.
तुला लगा मार खायची तलप होती. काय म्हणताय महाराज?
माझ्या संग वात्रटपणानं बोलू नका.
नाही नाही, खरं आहे, कशाला बोलतोय हो?
आणि काय थटलंय कोणाचं?
हा, तेव्हा आपल्या राष्ट्रात व्यवस्थित चाललं आहे ना?
अगदी व्यवस्थित
हो हो हो,
तुम्हाला माहित आहे ना?
आहे की?
काय सांगा की, सांगा की.
काय माहिती आहे?
सांगा की मग.
मग तुम्हाला काय माहितीये?
मग तुम्ही सांगितल्याशिवाय आम्हाला काय माती कळायचं आहे?
असा आम्हाला कसं कळायचं मग?
अरे तसं नाही, आमच्या पोटी एक कन्यारत्न आहे,
बघ पोटात कन्या घालायच्या त्या म्हणून.
कन्यारत्न
आम्हाला एक मुलगी आहे.
हा
मुलगी आहे का?
हा
हा हा एकच आहे काढीला पडला हो.
एकच आहे,
म्हणजे रे,
दुसरं काढायला मग
तसं नव, त्या मुलीला शिकवाय काढीला पडला असं म्हणतोय.
हा शिकवायला असा
अरे तिचं शिक्षण भरपूर झालं आहे, शिक्षण भरपूर झालं, पण तिचा विवाह करायचं हे आमच्या डोक्यात आहे.
विवाह म्हणजे काय? अरे अरे नग्न नग्न
लग्न आले तुझं तोंड एवढं, तुझं तोंड एवढं जळाय पाहिजे.
लग्न लग्न
अरे नालाय का, नग्न नव्हे, अगोदर लग्न आणि नंतर नग्न.
हा नालायक कुठले, काय नाही ते बरोबर का?
पुढचं काय, पुढचं काय होतंय त्यानं सगळं एकत्र करून सांगितले हो.
गप्पा बसा.
राहू द्या.
तेव्हा
कवा
अरे एक बोलण्याची पद्धत आहे.
हा हा
तेव्हा मला काय म्हणायचं आहे, मुलीला बोलवून घेऊया, तिचं काय म्हणणं आहे हे विचारलं
काय?
बोलो
पाहिजे.
हा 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 ताईला बोल. काय ताईचं नाव काय?
अरे आपल्या मुलीला बोलो.
आपल्या आहे पोरगी गोरा पोरगी समायिक होत्या.
काय झालं? हा तुम्ही म्हणा की.
आपल्या मुलीला बोलव म्हणते.
आपली म्हणजे काय रे, माझी मुलगी आहे
अहो आमची ना, आमची काय तुमची काय एकच.
म्हणजे
त्यांना विश्लेषण करून सांगतो. आता समजा आता दरबारमध्ये आपल्या एखादा माणूस आलं, तुम्ही त्यांना समजावून सांगायला लागला, हे बघा पाहुणं, हा आपला दरबार, हे आपली रूम, हे आपला बुरुज,
आपली म्हणजे वेगळं होतं. बर हो हो बरोबर आहे.
या आपली मुलगी
मग आता ही आपली मुलगी म्हणल्यावर ना काय बिघडलं?
काय झालं?
अर्थ वेगळा होतो.
मदतीला आम्ही आहे का?
तिचं पालन पोषण कराय सांभाळायला आम्ही आहे का?
मदतीला म्हणजे आम्ही आहे का? तुम्हीच आहे का नाही?
तुम्ही सांभाळणार आहे.
हो नका नका नका,
पण आपण घ्या सर.
बरं त्यांना बोलवून घेतो.
तुम्ही आपुलकी याच्यात ठेवू नका.
मुलीचं नाव काय?
तुम्हाला माहित नाही किती वर्षे राहिलात, किती वर्षे काढली यात?
काय? हा मस्त लाईन द्या. त्या पोरीचं आमचं काय संबंध आहे? काय
मुलीचं नाव घेतलं, तुला काय झालं तिकडे? मी मारतोय याला, तू का ओरडतोयस? काय झालं?
हाणायच्या आधी बोंबला म्हणजे कोण हाणत नाही.
मग मी काय सोडणार
हे मारल्यावर बोंबलाच नाही विरव.
येळभर मार खाण्यानं मी पूर करत नाही, नुसत्या आवाजानं बोंब बोलतोय. जातो मुलीला बोलवतो.
बोलवून घ्या.
काय पोरीचं नाव काय तुला तर माहिती आहे?
त्याच्या आईला धरू ना.
हाय हाय ध्यानात आहे.
म्हण म्हण
लंका.
लंका कोण? हरामखोरानो, लंका कोण? अरे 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 सोड. करून हे काय रे?
अरे लंका कुणाचं नाव घेतो ना आला का त्यांच्या मुलीचं नाव घ्यायचं आहे.
अरे माझी मुलगीला बोलवणार लंका कोण?
नुसता लंका म्हणलास, पुढे जयसिंग बोलवतोय म्हणलास ना तर.
अरे नेमकं काय चाललंय तुमचं?
लहानपणी पोरीचं नाव ध्यानात होतं, आता पोरगी नेटाक झाली, आम्हाला तर काय नाव माहित आहे.
ताईसाहेब म्हणून हाक मार.
ताईसाहेब म्हणू काय?
हा
काय आले रे?
सिद्धेवाडीचे आमचे काका आले, त्यांनी जयसिंगला 100 रुपये द्यायला सांगितले.
कशाला?
जयसिंग जयसिंग आपल्यात कोण नाही
आर मग जयसिंग ड्रायव्हर आहे त्याला दे. ह्याला काय, ह्यांना काय?
दादा, खर्चाला पैसे नाही तुम्हाला वाटतं.
राहू दे, आपण दोघं घेऊ 50-50 घे.
ए
दोघा दोघा ठेवू.
पावडर पावडर चार ते साखर आणायचं.
का आमच्या वादात काही शिरत नाहीये का?
ए ताईला बोलू.
नालायक कुठला.
ओ ताई,
ओ आई,
ए
काय रे, काय चाललंय दरबारात?
बाण बोलवले,
काय नाही,
दरबारात काय चाललंय?
बाण बोलवले,
बाण बोलवलंय आईला.
म्हणजे आमच्या बाबासाहेबां का?
बाबाने बोलवले. साहेब गेले रजेवर ऊस तोडाय.
अरे
म्हणजे आमच्या पप्पाने का?
बाबा साहेब पप्पा तुम्ही कसं म्हणताय हो?
हा हा
बाबा साहेब पप्पा ह्या तिघाच मिळून आहे तुम्ही.
हो.
मला काय
मारू नका.
आव त्या हाणू नका, नुसत्या भ्यान मरतोय तो. नालायक. आर उठव महाराजाला, उठव गे, उठव. अरे आर मेल्याला बोकाड वडायला लागले ना, वडाय.
उठा की, उठा की.
तुम्ही हाणाय
अरे तुम्हाला काय कळतं का रे?
हाणायचं बंद.
काय चाललंय दरबारात?
ती भेतय हो, भेतय ती.
तुम्हाला अक्कल आहे का? काय भेट आहे का म्हणता?
ए जोडदार,
हा नाही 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 नाही.
मी ब्या काढले.
टकल्या काय रे?
हलकट कुठला?
हिवताडचे तात्याने आपणा दोघाला 100-100 दिलेत. दवाखान्यात जाऊन सूज उतरायच्या गोळा हे.
काय रे, काय चाललंय दरबारात?
अहो ताय भिली हो मी.
अरे काय भेता, काय दरबार आहे तुम्हाला कळतं?
काय काय बघा आता काय.
तुम्ही कामाला कुठं आहे हे तर डोक्यात आहे का तुमच्या?
होय होय.
तुमचा दोष नाही,
मग
का काय
तुमचा दोष नाही.
मग
आमचं अन्न खाऊन तुम्हाला मस्ती आले.
झालं असेल तसं झालं असेल.
झाला असेल नाही, खरंच मस्ती आली तुम्हाला,
काय अवघड आहे.
म्हणजे तुमचं अन्न खाऊन आम्हाला मस्ती आली काय तसं समजा.
मस्ती आली. तसं समजा नाही.
मला सांगा आता साहेब, आम्ही किती वर्ष झालं तुमच्या दरबारमध्ये सर्व्हिस करतोय?
बोला. एक 25 वर्ष झाले असतील.
25 वर्ष धरून चाला.
हो झाले.
मग आता 25 वर्षात तुमचं अन्न खाऊन आम्हाला एवढी मस्ती आली, मग तुम्ही तुमच्या घरचं खातायचा?
हो, म्हणजे आम्हाला लय मस्ती आले का? नालायक कुठला?
आमची मस्ती करणार हरामखोरांनो.
नालायक, आम्हाला मस्ती आले लय, आमची लय मस्ती आले का तुम्हाला?
आयो कळ आलेली गेली.
आगावपणा करायचा नाही.
घर सगळं हानाय निभार आहे बाबा.
मग
ए जोडदार इकडे चेष्टाचा विषय जाऊ दे. अलीकडं ताय जरा ढिल्याच पडले रे.
आवडतोस का?
कशाने ढिले पडले? कशाने ढिले पडले?
अरे नालाय का, तुला का अक्कल
कशाने ढिले पडले?
नाही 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 नाराज.
आहे का?
त्याला अहो त्याला भ्यान कुणीकडे पळाव कळत नाही त्याला.
गादी बसायचा ना तो हलकट कुठला, नालायक कुठला? हा
जाऊ दे. काय म्हणताय त्या बघा कसं आहे. दोघं घेऊ काय? गोरखे 100 दिलं
हवालदार, मला कशासाठी बोलवलं?
चा करून द्यायचं
ते तुम्हाला का लगा मगाचा विषय झाला नाही.
कसा विषय कसला झालाय?
तुम्हाला आता तसलं करू वाटतंय?
कसलं
थांबा थांबा सांग सांग.
कसलं?
लग्न संसार करू वाटतंय का? त्याच्याबद्दल विषय झाला नव्हता बे.
मग लग्नाचं नाव कधी घेणार?
या इच्छा नालायक तसलं करू वाटतंय का तुला? अक्कल आहे का रे? अरे लग्न कसं करून घेऊ वाटत नाही ह्याला काय अक्कल आहे का हो?
बघा ना,
अहो लग्न म्हणल्यावर लगा बारकं पोरग छट्टू थापटतं या, आणि ह्यांना देव खाऊ देणार नाही बी. मी त्याला समजावून सांगतो.
माझं म्हणणं आहे का माझं लग्न हो?
अहो नाही ताय, लग्न व्हायला पाहिजे का नगर?
हा काय बोलता? हा
जाऊ
यायचं नालायक ह्याच्या धरून.
लग्न व्हायला पाहिजे का नको?
अरे
हे लग्न लग्न,
लग्न त्याच्याबद्दल बोलवलंय महाराजांनी.
चला बरं.
अरे मुलगी आल्या.
आयला काय रे लगा,
पारेकरी
एका आई मला जन्मले दोन्ही आहे तू.
काय बा आरामखोर कुठला?
खरं बोललंय ती, खरं बोललंय सांगतो हे म्हणजे जोडी दिसते अशी. मुलगी आल्या.
बाबा,
आता तुम्ही जरा बाजूला व्हा.
बाबा मला म्हणलं
तू माझा बाबा आहेस का?
तुझं बाबाचं नाक आहे का?
बाबा आहेस का?
नवळ
अरे तुझं नाक बघ, माझं नाक बघ, तू माझा बाबा कसा असेल?
तुझं नाक बाबाचं आहे का?
हे बघा, ह्या असल्या नाकाचा उपयोग नाही.
मग
ही बिब्यावानी नाक काय उपयोगाचं आहे?
मग कसली पाहिजे ते?
पाहुणा पै बघा आल्यावर ना त्याने सुद्धा काय विचार केला पाहिजे.
हा
आयला गडी नाकात असाय तर नवा तिची तयारी कसली असेल, तयारी कसली असेल.
PVC पायपावानी नाक घेऊन आलाय.
बाबा, कशासाठी बोलवलं मला?
आता तुमचं शिक्षण भरपूर झालं आहे, तुम्ही उपर झाला आहात, बरोबर?
होय बाबा. हा बर,
आमच्या डोक्यात आलंय की तुमचं लग्न करून द्यावं.
लग्न करायचं?
हो.
बरोबर आहे, तुम्ही माझे बाबा आहात, माझी काळजी तुम्हाला असणारच.
मग
म्हणजे माझ्या लग्नाचा विषय चालला आहे. बर, पण बाबा
काय असेल ते बोला. अहो काय हवं नको ते सांगा.
तुम्हाला सांगू, मी लग्न करायला तयार आहे.
अरे वा पारेकरी.
आव त्यांचा आता तर काय आता नेटाकच झाल्या त्या, लग्नाच्या वयाला आल्या त्या, नको म्हणते का
ए
हो का, कसं आहे माहित आहे का,
लग्न करणार आहे त्या.
वय वर्ष बरोबर आलं पाहिजे, हे महत्वाचं आहे.
बरोबर आहे तुमचं म्हण.
वय किती आहे
होय
हा.
अरे आता उपर झाले म्हणलं तर 18-19 वय आहे.
ताईंचं, वय किती आहे म्हणजे 18 धरून चाला की 100.
18. ए
नाही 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 नाही, नुसतं नुसतं 18.
एकशे माती लोटायची 118 म्हणतोया.
अरे वय आता 18 चालू आहे.
किंवा ताईचं वय किती आहे?
18 पूर्ण झालं.
18 पूर्ण झालं.
हो.
मग आल्या रंगाला लग्नाच्या वयाला आल्या, लग्नाच्या वयाला आल्या.
हा
18 वर्षाच्या म्हणल्यावर, अहो आता 18 वर्षाचे म्हटल्यावर ताईचं लग्नच करायला पाहिजे.
किती आगाव आहे रे, किती आगाव आहे तू. हो काय
पण असं आहे, नवरदेव असा एवढा ग्वाड पाहिजे, राघू महिन्यासारखी जोडी शोभली पाहिजे.
तिला शोभेल असाच मिळाला पाहिजे, बरोबर? अरे कधी शाना आहेस रे, कसा मिळाला पाहिजे?
पाट लैल झालं तर 20 वर्षाचा असावं.
बरोबर आहे.
राघू महिन्यासारखी जोडी 18 वर्ष आणि 20 वर्ष म्हणजे 2 वर्षाचा फरक आईला.
हो बरोबर आहे, फरक बरोबर आहे.
पण एक अडचण आहे हो, 20 वर्षाचा जर नाही मिळाला, 10-10 वर्षाचं 2 लावा होतं का?
काय रे? हो मग
तिकडे तो अन्न खातो का शेण खातो? नालाय का तुझा हिशोब बरोबर झाला,
बुद्धी काय घाण ठेवली का त्याला?
हिशोब बरोबर झाला, पण नवर दोन झालं ताईला फाडून खातेली.
लय चल मारतील नाही.
सर तुला लग्नातलं काही जमत बी नाही, तू येऊ बी नको. मला विचार, आम्ही लग्न जमवली किती, मोडली किती?
तुला माहित आहे का? हा, ठीक आहे, मोडलीस.
नाही नाही, जमवली जमवली.
तू सांग.
ताईचं वय किती आहे म्हणला?
18.
18. थांबा मला बघू द्या,
हे
बघू द्या, थांबा कमरे.
नीट हिसाबान बघ.
होय होय, हाय हातारच्या मापाचा आहे.
ए
नो नो, ताईकडे बघितलं की ध्यानात येतं की ताईंना 18 वर्ष पूर्ण झाले. आता मुलगा
पुढनं बघून म्हटला हातार त्या मापाचा आहे, पाठीमागणे फिरून बघ जा बरं.
जा जा की तू बघ, तुला काय येणार? अरे गपची म्या भ्या खाल्लंय, तू का औलादीमध्ये येतोयस? हो का? मी माणुसकीने सांगतो, आता ताईंचं वय वर्ष 18 18, तर नवरा मुलगा एक 20-22 वर्षाचा असावा, म्हणजे दोघाच्या मध्ये 4 वर्षाचा डिफरन्स हा असावाच.
18. अरे बरोबर आहे,
लगा मी 2 वर्षाचा काढला होता, तू 4 वर्षाचा
असावा बरोबर.
4
आणि 4
फरक.
वर्ष
वर्षाचा चालेल.
4 वर्ष चालेल.
कसं?
4 वर्षाचा कशासाठी रे?
अरे त्याशिवाय न्याट लागत नाही ना. थांबा थांबा,
अरे काय करू रे, किती मारू तुम्हाला?
अहो संसाराला न्याट लागत नाही हो.
हा हा बोजा हा संसाराला बरोबर.
काय अहो अहो म्हणून तर ताई तुम्हाला दम आहे का हो?
हरामखोरा.
सर त्यांची त्यांना बोलली बाजू सर.
सरा बाजूला.
तुमची तुम्ही बघणार आहे का?
तुमचं लग्न करू दे का? राहू द्या माझं.
लग्न राहू दे तिकडं, एखादं रंडकं मुंडकं आहे का बघा की. मग आता काय करतो?
बाबा, माझं लग्न कसं करायचं सांगू तुम्हाला?
सांगा.
सांगते ऐका.